नमस्कार. सध्याच आपल्या महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाली आणि त्याचा निकाल लागला. बऱ्याच लोकांसाठी हा निकाल शॉकिंग आहे. या निकालामागचे वेगवेगळे कारण तुम्ही न्यूज जे काही विश्लेषक आहे त्यांच्या दृष्टिकोनातून ऐकले असतील, पण त्याचं जे कारण मला वाटते एक सर्वसाधारण व्यक्ती म्हणून लोकांनी काय म्हणून हे मतदान केलेलं आहे, याच्यासाठी खरंच EVM जबाबदार आहे का की आणखी कोणत्या गोष्टी जबाबदार आहे, याचं आपण व्यवस्थित पण थोडक्यात विश्लेषण पाहणार आहोत. खूप जास्त वेळ मी घेणार नाही. महाराष्ट्र विधानसभेच्या पूर्ण 288 जागा आहेत आणि 288 पैकी 145 जागा ज्या पक्षाला, ज्या युतीला मिळणार त्यांचं सरकार बनत असते. पण यावेळेस ज्या जागा मिळवल्या या एकदम खतरनाक जागा मिळालेल्या आहे. म्हणजे 145चा जो जादुई आकडा वाटत होता तो या ठिकाणी एकदम नगण्य झालेला आहे. तर सर्वात महत्त्वाची पार्टी आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष बनलेली BJP किंवा भाजपा. आता महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष जरी चंद्रशेखरजी बावनकुळे असले तरी महाराष्ट्रामध्ये पॉवरफुल लीडर म्हटलं आपण तर ते devendra fadanvisच आहे, म्हणून मी त्यांचा फोटो या ठिकाणी लावलेला आहे. त्यानंतर दुसरी जी महायुतीमधली पार्टी आहे ती आहे शिवसेना, जी एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना म्हणतो आपण तिला आता. तर त्या पार्टीला मिळाल्या 57 जागा. त्यानंतर अजित पवारांची NCP म्हणजे राष्ट्रवादी, तिला मिळाल्या 41 जागा. आता या तिघांना मिळून एवढ्या भयानक जागा मिळालेल्या आहे की सरकार कशाही पद्धतीने बनणार आहे. विरोधामधल्या ज्या महत्वाच्या पार्टीज आहेत त्यामधली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्यांना फक्त 20 जागा मिळाल्या आहे. INC म्हणजे काँग्रेस, त्याला फक्त 16 आणि NCP म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी, त्यांना मिळालेल्या फक्त 10 जागा. आता यांना तिघांना मिळून खूप कमी जागा मिळालेल्या आहेत, त्याच्यामुळे विरोधी पक्ष हा पूर्णपणे आता निष्प्रभ झालेला आहे. सर्वसाधारण जनतेच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये ती फक्त आणि फक्त एकच गोष्ट चालली, जी आता आपल्या स्क्रीनवर आपण पुढे पाहणार आहोत. तर ती गोष्ट म्हणजे बघा, लाडकी बहीण योजना. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे एकमेव कारण आहे या महाराष्ट्रातल्या या प्रचंड यशामागचं. वेगवेगळे विश्लेषक वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहणार आहेत. आणि ही योजना म्हणजे महिलांना 1500 रुपये महिन्याला तर मिळणार होतेच. आता नवीन त्यांच्या घोषणेवर त्यांनी म्हटलं की आम्ही महिलांना 2100 रुपये देऊ, हा एक प्लस पॉईंट ठरला. आणि त्याही पेक्षा सर्वाधिक प्लस पॉईंट ठरला जी महायुतीने ज्या पद्धतीने ॲड्स बनवल्या, म्हणजे त्यांनी TV चॅनल्सवर ज्या ॲड्स दाखवल्या तर त्या ॲड्स विरोधी पक्षाला काउंटरच करता आल्या नाही आणि त्याच्यामुळे हे प्रचंड यश मिळालं. आपण छोटीशी एक ॲड बघून घेऊ, म्हणजे तुम्हाला माहीत पडेल की कशा पद्धतीने ॲड्स बनवले गेलेले आहेत.
तर ही एक महत्वाची ॲड मला वाटते, तिला आपण थोडीशी ॲड आहे 30 सेकंदाची, तिला आपण बघून घेऊ.
काय गरम आहे, ते नवीन सुरू केलंस व्हय? होय ग, लाडकी बहीण योजनेचं पैसा आलं, दर महिन्याला 1500 मिळतात. चांगले. पण कधी हा विचार केलायस का की आपलं सरकार बदललं आणि ही योजना बंद झाली तर?
हा पॉईंट बघा, आपलं सरकार बदललं आणि ही योजना बंद झाली तर परत एकदा बघू आपण याला.
अगं म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला.
हा पॉईंट बघा,
भाजप सरकार बदललं आणि ही योजना बंद झाली तर?
हाच पॉईंट सर्वाधिक महत्वाचा आहे.
अगं म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला. भाजप महायुती आहे तरच लाडकी बहीण योजना आहे.
महायुतीने आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला धाक दाखवला, जर आमचं सरकार आलं नाही तर ही योजना राहणार नाही, ही योजना बंद पडेल. आणि या एका धाकापोटी हे एवढं प्रचंड जे काही यश आपल्याला दिसत आहे महाराष्ट्रामध्ये महायुतीला, ते या एका घोषणेमुळे आलेलं आहे. पण राजकीय विश्लेषक म्हणतात की कटेंगे तो बटेंगे ही घोषणा चालली, बिलकुलच चालली नाही. तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही सर्वसाधारण व्यक्तीला जर विचारलं तर त्याने या घोषणेला पाहून कुठेही मतदान केलेलं नाही. जे काही पारंपरिक मतदार असतात, जे काँग्रेसचे काही आहेत त्यांनी काँग्रेसलाच केलं, जे बीजेपीचे आहेत त्यांनी बीजेपीलाच केलं. तर या गोष्टीचा काही विशेष फायदा झाला नाही, पण या एकाच ॲडचा सर्वाधिक फायदा झाला, कारण यासाठी काही विरोधी पक्षातले नेते पण कारणीभूत आहे. आता विरोधी पक्षातल्या नेत्यांनी जेव्हा ही योजना काढली सरकारने तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने तिला विरोध करण्याचा प्रयत्न केला, कारण विरोधी पक्षातल्या नेत्यांचं काम असतं विरोध करणे, आणि त्यांना समजलंच नाही की आता या म्हणजे लाडकी बहीण योजनेला आपण कोणत्या पद्धतीने विरोध करायचा. मग त्यांनी सांगितलं की मग पैसे कुठून आणणार, मग एवढी मोठी योजना चालून राहिली, मग महाराष्ट्रावर कर्ज होऊन राहिलं. या सगळ्या गोष्टी मान्य आहे, होत आहे कर्ज, पैसे पण लागत आहे, पण जे लाभार्थी आहे त्यांना ते मिळत आहे आणि त्यांना मतदान करायचं होतं. आणि जे डाव टाकला, म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मी सर्वाधिक क्रेडिट जे देईल ते एकाच व्यक्तीला, ते म्हणजे devendra fadanvis. आणि हे 4 महिन्यामध्ये जे यश मिळवलेलं आहे हे खूप भयानक आहे. म्हणजे या व्यक्तीला आपण कितीही श्रेय दिलं तरी ते कमीच पडेल मला असं वाटते. कारण आपण थोडीशी लोकसभेची यांची कंडिशन पाहून घेऊ. तर लोकसभेच्या वेळेस बघा, महाराष्ट्रामध्ये टोटल जागा आहेत 48, काँग्रेसला INC ला भेटल्या आहेत 13, बीजेपीला भेटल्या फक्त 9 जागा, 48 पैकी 9 जागा भेटल्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला भेटल्या 9, शरद पवारांच्या गटाला भेटल्या 8 आणि शिंदे साहेबांच्या गटाला भेटल्या 7. त्यात फक्त अजित पवारांना भेटली एकच जागा. म्हणजे बघा 48 पैकी यांना फक्त 9 आणि 9 18 जागा भेटलेल्या आहेत.
बाकी सर्व जागा या महाविकास आघाडीला भेटल्या. आणि मग ते ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेले की जनतेच्या मनात महागाईचा रोष आहे, तेव्हाही होता, आजही आहे. पण मग devendra fadanviसांनी युक्ती चालवली आणि त्यांना वाटलं की जनतेच्या मनातली महागाई कमी करण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि त्यांनी थोडासा विचार केला की जे लोकसभेचं इलेक्शन आहे त्याच्यामध्ये एक राज्य होतं MP, Madhya Pradesh, ठीक आहे. तर MPला काय झालं, MPला 29 पैकी 29 या ज्या सीटा आल्या त्या बीजेपीला मिळाल्या. 29 पैकी 29 सीटा बीजेपीला मिळाल्या. आता असं काही विशेष काम त्या ठिकाणी झालं असं नव्हतं, पण त्या ठिकाणी जी योजना होती ती होती हिंदीमध्ये लाडली बहिणा. आणि मग devendra fadanvis यांनी विचार केला की ही जर योजना आपल्या महाराष्ट्रात राबवली तर आपल्याला निश्चितच काहीतरी फायदा होऊ शकतो. जेव्हा त्यांनी ही योजना राबवली त्यांनाही माहीत नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात फायदा होईल. पण जशी ही योजना आपल्या इथे लॉन्च केली, त्यांनी क्रायटेरिया जो दिलेला आहे त्या क्रायटेरियात बसणारे न बसणारे सर्वांनी त्यांचा फायदा घेऊन घेतला आणि सरकारने त्याला विरोध पण केला नाही, छाटणी पण नाही केली की या लाभार्थ्यांना आपण गाडलं पाहिजे, हे केलं पाहिजे. त्यांनी ते सगळं निवडणुकीच्या नंतरवर सोडलं. आणि म्हणून प्रत्येक महिलांना 1500 रुपये मिळायला लागले, महिला खुश झाल्या, त्यांना महागाई, बेरोजगारी याचा सगळ्या गोष्टीचा विसर पडला आणि अचानक 7,500 रुपये मिळाले, पुन्हा 5,000 रुपयाचं बोनस मिळालं. त्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा ॲडव्हान्स पहिलेच दिला. आणि या सगळ्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट होती, ती होती दिवाळी. तर दिवाळी शेतकरी, शेतमजूर यांची दरवर्षी ही थोडीशी त्या पद्धतीने होते जेव्हा त्यांना अडचण राहते, घरात किराणा आणायला पैसे राहत नाही, मुलांना कपडे घ्यायला पैसे राहत नाही, फटाके घ्यायला पैसे राहत नाही. यावर्षी अशी काही अडचणच जाणवली नाही. आणि हे अडचण जी जाणवली नाही हे सगळं कशामुळे झालं, तर मग जी महायुतीने ॲड चालवली की तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी आहे. मग शिंदे साहेबांनी एकनाथ भाऊ बनवला, इकडे देवाभाऊ बनवला, तिकडे अजितदादा. तर याच्यामुळे महिलांच्या मनामध्ये जी सहानुभूती होती ही यांच्या म्हणजे महायुतीच्या दृष्टिकोनात म्हणजे मागे वाढली. आणि महाविकास आघाडीबद्दल सहानुभूती आहे, त्याच्याबद्दलची सहानुभूती खतम झालेली नाही. उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती आजही काही लोकांमध्ये आहे, ती खतम झालेली नाही. पण जेव्हा बुद्धीला विचार करायलाच वेळ राहत नाही तेव्हा ती फायद्याचा विचार करते आणि फायदा जो दिसला तो आम्ही देऊ म्हणणारे 3000 देईल कधी, त्याच्यापेक्षा 1500 भेटून राहिले, अर्धी सोडून बंदीच्या मागं लागण्यापेक्षा अर्धी आहे आपली अर्धी बरी. तर या दृष्टिकोनातून हे मतदान झालं आणि अजूनही हे विरोधी पक्षातल्या लोकांना समजूनच नाही राहिलं. ते सगळ्याचा सगळा दोष आता पुन्हा देऊन राहिले EVM वर.
काही ठिकाणी निश्चितच घटना घडल्या असतील, पण एवढं प्रचंड यश हे EVM मुळे मिळालेलं नाही. तुम्ही आजही जाऊन सर्वे केला, गावातल्या लोकांनाही म्हटलं तर ते म्हणतील की आम्ही मतदान हे महायुतीलाच केलं, कारण त्यांना भीती होती की महाविकास आघाडी जर आली तर लाडकी बहीण योजना बंद होईल आणि जे काही 1500 आपल्याला मिळणार आहे ते मिळणार नाही. हा एक पॉईंट. पण मग महागाईचं काय? तर सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे की यांचं सरकार आलं तरी महागाई राहणार, त्यांचं सरकार आलं तरी महागाई राहणार, पण आज आपल्या कामात पडणारे कोण? तर 1500 रुपये. त्या 1500 रुपयामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये किराणा भरता येईल, भाजीपाला आणता येईल, मुलांच्या शिक्षणाला वापरता येईल, महिलांना जी काही अडचण असते त्यांना समजून घ्या, काही नवीन वस्तू घ्यायच्या असतात, त्या सगळ्या कामी आले ते पैसे, आणि त्यामुळे महिला खुश होत्या. पण विचार करा की दिवाळीला जर महिलांना ही अडचण गेली असती तर हे चित्र उलट झालं असतं. महाविकास आघाडीला एवढ्या जागा भेटल्या असत्या आणि महायुतीला खूप कमी जागा भेटल्या असत्या, कारण तेवढा प्रचंड रोष जनतेमध्ये होता. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की 3 लाख रुपयेपर्यंत जी कर्जमाफी होती ती होईल आणि ती झाली पाहिजे, हे सर्वांचं कर्तव्य आहे, कारण या घोषणेला पाहून पण मतदान झालं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती की 2100 रुपये प्रति महिना हे जे महिलांना मिळणार आहे हे सुद्धा मिळणार. तर मला वाटते हे मिळणारच आणि कर्जमाफी पण होईलच. त्याच्यासोबत ज्या काही योजना महायुती सरकारने चालवल्या आहे किंवा आधी ज्या काही योजना महत्त्वाच्या होत्या त्या सुद्धा चालू राहील. पण जर या योजनांना कात्री दिली तर जनता पुन्हा रस्त्यावर उतरेल आणि विरोध दर्शवेल, ही गोष्ट निश्चितच आहे. तर मला जे या गोष्टीचं विश्लेषण वाटलं महाराष्ट्राच्या निवडणुकीचं ते मी माझ्या पद्धतीने केलं, तुम्ही तुमच्या पद्धतीने विचार करू शकता. आणि हा पूर्णच्या पूर्ण फक्त माझा विचार आहे, मी हे विचार तुमच्यावर थोपू शकत नाही. तुम्ही जर माझ्या विचाराशी मताशी सहमत असाल तर तुम्ही कमेंटमध्ये याबद्दल बोलू शकता. तुम्ही असहमत असाल तरी तुम्ही बोलू शकता, तुमच्या मताचा आदरच केला जाईल, कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. जे कोणी आपले मुख्यमंत्री बनतील, मला वाटते devendra fadanvis बनतील, पण अजून निर्णय झालेला नाही, तर ते आपल्या महाराष्ट्राच्या विकासासाठी काही चांगलं काम करेल, युवकांच्या भविष्यासाठी चांगलं काम करेल, रोजगार निर्मिती करेल, अशीच अपेक्षा ठेवतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.